नमस्कार, हे ज्वारीच्या पिठाचे पापड पहा, तळल्यानंतर अगदी तिप्पट चौपट फुलले आहेत. ज्वारी न भिजवता न आंबवता अगदी भाकरीसाठी रोज जे पीठ वापरतो त्या ज्वारीच्या पिठापासून मी हे झटपट ज्वारीचे पापड तयार केलेले आहेत. अगदी पहिल्यांदाच नवीन शिकणारी व्यक्तीला सुद्धा हे पापड जमतील इतके सोपे आहेत. चवीला सुद्धा खूप छान लागतात, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होतात. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी या ठिकाणी एका पातेल्यात ज्वारीचं पीठ घेतलेले आहे. नेहमी ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी जे पीठ वापरतो तेच पीठ आहे. पारंपरिक पद्धतीने तीन दिवस ज्वारी भिजवतात, त्यानंतर त्याचं पीठ तयार करतात. पण आज आपण इन्स्टंट पापडची रेसिपी बघत आहोत. साधारण इथे तीन वाट्या ज्वारीचं पीठ आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करून आपल्याला अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. यामध्ये गाठी राहता कामा नये. तुम्ही असं रईने सुद्धा फेटू शकता किंवा हाताने मिक्स केलं तरी चालेल. हाताने खूप सोपं जाते, गाठी असतील तर लगेच फोडता येतात या पद्धतीने. असं हे आपलं पीठ तयार आहे. आता आपण हे पीठ शिजवून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन तांबे पाणी टाकायचं आहे. तीन वाट्या ज्वारीच्या पिठासाठी दोन तांबे पाणी घेतलेलं आहे. पाणी हे चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. यामध्ये मीठ टाकायचं आहे. ज्वारीच्या पापडांना मीठ खूप कमी लागते, जास्त मीठ झालं तर ते पापड चांगले लागत नाहीत चवीला. त्यामुळे मी यामध्ये फक्त दोन चमचे मीठ टाकत आहे. यापेक्षा कमी टाकलं तरी चालेल. हे पापड आपण तळून खाऊ शकतो, पण त्याचबरोबर भाजून सुद्धा खूप छान लागतात. जे लोक हेल्थ कॉन्शियस असतात त्यांच्यासाठी तर खूप चांगला पर्याय आहे. मस्त लागतात भाजलेले पापड. आणि या पापडामध्ये भरपूर असे तीळ घालायचे, तिळामुळे हे पापड खूप छान लागतात चवीला. इथं मी अर्धा वाटी तीळ घालत आहे, त्यापेक्षा जास्त घातले तरी चालतात. यामध्ये आपण कुठलाही पापड खार किंवा जिरं ओवा वापरत नाहीये, फक्त तीळ, मीठ आणि ज्वारीचं पीठ आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये तीळ मिक्स करायचे. परत एक उकळी येऊ देणार आहोत. आता यामध्ये आपण पीठ मिक्स करणार आहोत, ज्या अगोदर आपण पेस्ट बनवून घेतली होती ती. हळूहळू मिक्स करायचं आहे, म्हणजे गाठी होणार नाहीत. थोड्याफार गाठी राहिल्याच असेल तर रईने याला चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे गाठी या फुटल्या जातील. या पिठामध्ये गाठी होता कामा नये, नाहीतर पापड चांगले होणार नाहीत. जर पिठाला गाठी झाल्या तर पापड हे जाडसर होतात आणि पापड हे पातळच चांगले लागतात. त्यामुळे यातल्या गाठी ज्या आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. सतत असं मिक्स करत राहायचं, नाहीतर बुडाला चिटकेल हे. चांगलं शिजू द्यावं लागते या पिठाला. वीस ते तीस मिनिट मीडियम गॅसवरती चांगलं असं शिजू देणार आहोत. तुम्ही बघू शकता हे खतखत शिजत आहे चांगलं. अजून दहा मिनिट आपण मीडियम गॅसवरती शिजू देणार आहोत.
मध्ये मध्ये चम्मचने असं मिक्स करत राहायचं, म्हणजे खाली हे करपणार नाही. पीठ जर चांगलं शिजलं नाही तर पापड हे आपले उलतात आणि काढताना ते तुटतात सुद्धा. त्यामुळे पापड हे व्यवस्थित पापड व्यवस्थित बनवण्यासाठी आपल्याला पीठ हे चांगलं शिजू द्यावं लागेल. छान असं शिजलेलं आहे आपलं हे पीठ. गॅस बंद करायचा आहे आणि गरमागरमच आपण हे याचे पापड बनवून घेणार आहोत. गॅस मी बंद केलेला आहे. आता आपण याचे पापड बनवू. पापड बनवण्यासाठी ते एक सुती कपडा घेतलेला आहे, तो ओला करून घेतलेला आहे. पापड बनवण्यासाठी जो कापड आपण यूज करणार आहोत ते थोडं ओलसरच पाहिजेत. पीठ चांगलंच गरम आहे त्यावेळेसच आपण याचे पापड बनवून घेणार आहोत. पीठ जर थंड झालं तर पापड हे खूप घट्ट होतात आणि पातळ ते फैलले जाणार नाही. त्यामुळे गरम गरम पीठ असतानाच याचे पापड बनवून घ्यायचे आहेत. अशी वरणपोळी घेतलेली आहे, त्याने असे पापड बनवून घ्यायचे. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये बनवू शकता तुमच्या आवडीनुसार. पापड बनवताना थोडेसे असे पातळ बनवायचे म्हणजे छान होतात. तुम्हाला आवडत असेल तर जाडसुद्धा बनवू शकता. आता छान असं ऊन तापत आहे त्यावेळेस तुम्ही हे पापड बनवू शकता. मी घरातल्या गॅलरीतच बनवले आहेत, चांगले वाळले जातात, असं काही नाही गच्चीवरच टाकावे लागेल म्हणून. याच पद्धतीने सर्व पापड असे बनवून घेतलेले आहेत. दिवसभर उन्हामध्ये ठेवले होते. संध्याकाळच्या वेळी बघू शकता तुम्ही हे पापड चांगले वाळलेले आहेत. हे कापड असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि यावरती आपण आता पाणी शिंपणार आहोत. हे पापड काढण्यासाठी आपल्याला यावरती पाणी टाकावं लागेल, म्हणजे हे कापड आपल्याला ओलं करून घ्यावं लागेल, त्यामुळेच पापड खूप इझिली निघतात. भरपूर असं पाणी टाकायचं आणि पाच मिनिट असं साईडला ठेवायचं. पाच मिनिटानंतर आपोआप असे पापड निघतात. हाताने थोडंसं असं प्रेस केलं की निघून जातात. तुम्ही बघू शकता किती छान निघत आहेत, एक पण पापड तुटणार नाही. व्यवस्थित जर ओले झाले असेल तर पापड अजिबात तुटत नाही, त्यामुळे पाणी टाकून पाच मिनिट चांगलं साईडला ठेवा, त्यानंतरच पापड काढा. याच पद्धतीने सर्व पापड मी काढून घेतलेले आहेत. थोडेसे खालून ओलसर आहेत, त्यामुळे दोन दिवस आपण उन्हामध्ये ठेवणार आहोत. दोन दिवसामध्ये चांगले वाळले जातात. तुम्ही रात्रभर फॅन खाली सुद्धा ठेवू शकता. छान असे पापड हे वाळलेले आहेत आपले, एकदम खणखण वाळलेले आहेत. आता एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. इथं मी तीन वाटी ज्वारीच्या पिठाचे पापड बनवले, त्यापासून चाळीस पापड झालेले आहेत. मी तुम्हाला हे पापड तळून सुद्धा दाखवेल आणि भाजून सुद्धा दाखवेल. भाजलेले पण पापड तेवढेच चांगले लागतात, तळलेले तर खूपच छान लागतात. यातले काही पापड आपण भाजून बघूत आणि तळून सुद्धा बघणार आहोत.
खूप साधी सोपी पद्धत आहे. दुपारच्या जेवणामध्ये एक पापड तळला किंवा भाजला तरी जेवणाची चव खूप छान लागेल तुमच्या. या उन्हाळ्यात ही रेसिपी नक्की करून बघा. खूप साधी सोपी आहे, वेळ पण जास्त लागत नाही. पारंपरिक पद्धतीने बनवायचं म्हणलं तर तीन चार दिवस लागतात. ही इन्स्टंट अशी रेसिपी आहे, वेगळं काही करायची गरजसुद्धा नाही. घरी जे ज्वारीचं पीठ असते त्यापासूनच तुम्ही याचे पापड बनवू शकता. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये पापड टाकायचा. छान असा फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि खुसखुशीत व कुरकुरीत सुद्धा होतो, नुसता फुगतच नाही तर. आता आपण एक पापड भाजून सुद्धा बघणार आहोत. पापड भाजताना खूप वर धरायचं गॅसच्या, म्हणजे हे करपणार नाही. जवळून भाजलं तर ते करपतात, त्यामुळे असं वर धरायचं आहे. याच पद्धतीने असं आपण भाजून घेणार आहोत. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळ कळवायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला एक पापड मी तोडून दाखवते, इतका खुसखुशीत आणि कुरकुरीत होतो, नक्की करून बघा.